मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता इकडं जो सत्या आहे तो सगळ्या पोलिसांना त्यांना फराळ करायला सांगतो आणि म्हणतो की सगळेजण फराळ करून घ्या. सगळेजण फराळ करायला तिथे बसतात. तर आता तिथे मंजू सगळ्यांना शोधत असते कुठं गेले, तर ती बघते तर तिथे सगळेजण फराळ करायला बसलेले असतात. मंजू म्हणते की मी तुम्हाला तिकडे शोधते, तुम्ही ते फराळ करताय का? तर आता लगेच ते म्हणतात की हो, आम्ही फराळ करत होतो. तर आता लगेच मंजू म्हणते की बा आता झालं असलं फराळ तर बसायला. तर आता लगेच सत्या आहे तो येतो आणि म्हणतो काय हो वाघमारे, तुम्हाला नाही करायचं फराळ, तुम्ही पण करा ना फराळ, कशाला असं करताय? अहो तुम्हाला नसलं खायचं त्यांना तरी खाऊ द्या ना, तुम्ही नाही करणार हे आम्हालाच माहिती आहे. तर आता लगेच मंजू म्हणते की हो मला काही गरज नाही, कारण मी तर ड्युटीवर आले, तुझा इथं काही पाहुणी म्हणून नाही आले तुझ्या ते फराळ वगैरे करायला, असं म्हणते. तर आता लगेच तो म्हणतो की हो का, बरं बरं नका करू, मग यांना करू द्या फराळ, असं म्हणतात आणि आता त्यांना फराळ करायला सांगतात. तर आता ते माणसं फराळ वगैरे करतात. तर आता एक माणूस मंजूकडे येतो, मंजू ती उभा असते. तर आता लगेच तो म्हणतो की ओ मॅडम, आम्हाला सुट्टी हवी होती, अहो मला पाहुणे बघायला येणार आहे, घरी जायचं आहे. तर तेवढ्या ते सत्या जयदीपला म्हणतो अरे जय, तू लग्न केलं आहे त्यामुळे तुझी किती हाल होत आहे रे सांग जरा. तर आता लगेच मंजू इकडून म्हणते की हे बघा, खरंच तू लग्न करू नको, शहाणा असेल ना तर लग्न करू नको, कारण की हे बघ तुला सांगते मी, कारण की लग्न झाले ना कोणी आपलं कोणावर विश्वास जर ठेवला ना ते आपली माणसं विश्वासघात करतात, आपल्याला कधी जीव लावत नाही, असं म्हणते. तर आता लगेच सत्या उलटं म्हणतो की अरे लग्न करायचं, लग्न केल्यावर चांगलं होतं ना जयदीप. जे तर आता मंजू म्हणते की जातो का तो इथून, आणि त्याला ओरडायला लागते. तर आता सत्या बाहेर जायला निघतो. तर मंजू म्हणते की सत्या बाहेर जाऊ नकोस. तर सत्या म्हणतो मला बाहेर जायचं आहे, मला काम आहे. तर आता मंजू म्हणते की सत्याचा हात पकडते आणि म्हणते की सत्या तुला एकदा सांगितलं ना नको जाऊ, तुझ्या जीवाला धोका आहे. अरे तुला दाखवत नाही म्हणजे असं नाही माझं तुझ्यावर प्रेम नाही की माझा तुझ्यात जीव नाही आहे, अरे खूप जीव आहे, दाखवत नाही म्हणजे काय झालं, माझा खूप जीव आहे तुझ्यामध्ये सत्या, तू असं वागू नकोस, असं म्हणते. तर आता सत्या म्हणतो की वाघमारे खरंच तुमचं माझ्यावर प्रेम आहे का? तर मंजू म्हणते की प्रेम वगैरे नाही आहे, पण माझा तुझ्यात खरंच जीव आहे सत्या, असं नको समजत जाऊ तू की माझा जीव नाही तुझ्यात, खरंच जीव आहे, असं म्हणते. बघूया आता पुढील भागात नेमकं काय घडतं हे बघायला चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या.